नमस्कार, मी जान्हवी आणि मी आज घेऊन आली एक न्यू व्लॉग. तर आत्ता वाजले सकाळचे 7 आणि आज मी चालली आहे फिरायला, पण कुठे चालली आहे त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्लॉग बघायला लागेल. आणि आजचं क्लायमेटसुद्धा खूप सुंदर आहे. So let's go. So इकडे आहे माझी दिदी, पप्पा आणि माझी भाची आणि बाकीचे जण ऑटोमध्ये आहेत. एक ऑटो पुढे गेलेली आहे आणि ही दुसरी ऑटो आहे ज्याच्यात माझी मम्मी, काका, काकी, माझी मोठी दिदी आणि माझी छोटीशी भाची ते सगळे आहेत. आणि मी आणि आयुष स्कूटीवरून चाललेलो आहे आणि ही आमची ट्रिप वन डे ट्रिप आहे. सो आता आम्ही मानकुलीच्या इकडे पोचलेलो आहोत. तिकडे आम्ही हवा भरण्यासाठी थांबलो होतो. आणि इकडून पुढे आम्हाला दादा आणि जीजू जॉईन होणार आहेत, कारण की ते डोंबिवलीवरून आले आहेत. सो गाईज, फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलेलो आहोत, म्हणजेच वज्रेश्वरीला. आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर उभा आहोत. आता आम्ही जाऊ दर्शन घ्यायला. आणि इकडे आहे माझी आई, छोटी आत्या, माझी मोठी आत्या, मम्मी पप्पा हे सगळे इकडे आहेत. आणि आज संडे आहे म्हणून आज खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मेन म्हणजे आजचं क्लायमेट पण खूप छान आहे म्हणून असं गरम वगैरे काहीच होत नाही आहे. मेन म्हणजे थंडीत फिरायची हीच एक मजा आहे का गरम बिलकुल नाही होत. सो आम्ही मंदिरात आलेलो आहोत आणि इकडे वरतीच देवीचा फोटोसुद्धा आहे. आणि जसं की मी तुम्हाला बोलली, आज मंदिरात खूप गर्दी आहे म्हणून लाईनसुद्धा खूप मोठी आहे. तुम्ही जी समोर बघताय ती लाईन आहे, मंदिराच्या आतमध्ये पण लाईन आहे. सो आता आम्ही लाईनमध्ये येऊन उभं राहिलो आहे आणि हे आहे मंदिरचा व्ह्यू आणि ही अशी आतमध्ये लाईन जाते. कुठे गेली जिजा? कुक.
Hello guys.
Hello guys. So आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलेलो आहे आणि इथूनच समोर देवी दिसते. तुम्ही पण गाईज दर्शन करून घ्या. पुढे मला करायला मिळेल का नाही शूट माहीत नाही. सो गाईज, आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि दर्शन खूप छान झालं आणि देवीच्या पाया पडून तर खूपच मस्त वाटतंय. आणि आता आम्ही चाललो आहे गणेशपुरीला, तिकडे जाऊन आम्ही जेवणार आहे आणि त्यानंतर आम्ही गरम पाण्याच्या कुंडांवरती जाणार आहे.
आधी रिक्षात बसतील. सो आम्ही आता जेवायला बसलो आहे आणि आम्ही सगळं जेवण घरून आणलेलं होतं. बुर्जी, सुकटची भाजी, भाकरी वगैरे सगळं काही. आणि इकडे मस्त वनभोजन करायला आम्ही बसलो आहे आणि आमची आई तिकडे आतमध्ये रिक्षात जेवायला बसली आहे. भिजवा हिला, भिजवा. मी भिजणार नाहीये. जा जीजू. का तुम्ही कपडे आणलेत ना? नदीत थोडंसं भिजून झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे गरम पाण्याच्या कुंडांच्या इकडे. नदीतून थोडंसं भिजून आल्यानंतर हे कडक कडक पाणी मस्त पायांवर घेतल्यावरती इतकं छान वाटलं आहे. सो आम्ही वज्रेश्वरून निघालो आहोत घरी जाण्यासाठी आणि व्लॉगसुद्धा एंड करायची वेळ झालेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.